येणाऱ्या आंदोलनामध्ये येईल आणि त्यासाठी आम्ही बार्शीकर सगळेजण प्रयत्न करू. दोन गोष्टींचा फक्त मला उल्लेख करायचा जो इथं झाला, एक बार्शीकरांचं कौतुक दादांनी केलं असं सांगितलं आता, तर खरोखर बार्शी तालुक्यातील समाज बांधवांना जे कष्ट घेतलंय ते एकदम ताकदीनं प्रत्येकाने समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न केला, त्याचं फलित म्हणून जे काही ते बार्शीमध्ये झालं आणि दादांपर्यंत हा निरोप गेला आणि दादांनी बार्शीकरांचं कौतुक केलं, ही खरोखर आम्हा बार्शीकरांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि दुसरा मुद्दा माझा हा आहे की ज्याचा आता ओझरचा उल्लेख झाला, परंतु आपल्या जिल्ह्याच्या वतीनं मला वाटतं आपण समाज बांधव म्हणून एक ठराव करायला हरकत नाही. तो ठराव असा आहे की आत्ताच सगळ्यांनी सांगितलं आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सगळ्या देशाला माहिती आहे की एवढा निष्कलंक निस्वार्थी समाजासाठी त्याग करणारा जरांगे पाटलासारखा दुसरा नेता परत होणार नाही किंवा याच्या आधी पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर झालेला नाही. आणि आपण बघितलं असेल मागच्या वेळेस तर त्यांचं सहा दिवसाचं उपोषण, त्याच्या आधी सतरा दिवसाचं उपोषण, त्याच्यापूर्वी जवळपास पंधरा सोळा दिवसाचं उपोषण, म्हणजे या दहा महिन्यामध्ये चार वेळा त्यांनी उपोषण केले आणि त्या चारही उपोषणामुळे त्यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्या ठिकाणी येडशीला, येरमाळ्याला येडेश्वरीच्या दर्शनासाठी आले आणि त्याच्यानंतर देखील त्यांची तब्येत खालावली. ते ह्याच्यामुळं की त्यांची उपोषण करून तब्येत पूर्णपणे त्यांची बॉडी जी आहे ती खिळखिळ झालेली आहे. म्हणून मला असं वाटतंय सोलापूर जिल्ह्यातील तमाम मराठ्यांच्या वतीनं आपण एक ठराव करूया आणि त्यांच्यापर्यंत निरोप तरी पोहोचवूया की इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटलांनी उपोषण करायचं नाही. जशा तुम्ही टाळ्या वाजवल्या तसं मला वाटतं हात वर करून आपण सगळ्यांनी हा ठराव मंजूर करावा एकमतानं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, सोलापूरकरांच्या एकजुटीचा, सोलापूरकरांच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आजची ही आपली बैठक समाजाची जरांगे पाटलांचा जो आपल्या जिल्ह्यामध्ये दौरा होणार आहे त्याच्या तयारीसाठी किंवा आपण काय करणार आहोत याच्यासाठी आहे. तर मी एवढंच सांगतो या निमित्तानं, बार्शी तालुक्यानं सातत्यानं आंदोलनामध्ये चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतलेला आहे. ज्या ज्या वेळेस जिल्ह्यानं आव्हान केलं त्या त्यावेळेस मोठ्या संख्येने बार्शीकर त्या ठिकाणी समाज बांधव सहभागी झाले. तुम्ही हाक द्या, जी तारीख आपली फायनल होईल ती तारीख ठरेल.